मलाही आता काही घेणं देणं नाही राहिलेलं झालंय की खरंच म्हणजे मी स्वतःला भाग्यवान समजतोय की असं वाटतंय की मी खरोखर महाराजांबरोबर बोलतोय की काय.
खरं तर या नाटकाची म्हणायला लागलं तर या नाटकाची सुरुवात आम्ही 4 वर्षापूर्वी करणार होतो.
हो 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 कलाकार कसा असायला पाहिजे स्टेजवर,
बरोबर.
आई वडिलांचीच माझ्या पुण्याई म्हणावे लागेल की त्यासाठी मला एक कॅरेक्टर करायला मिळालं.
हे एक कॅरेक्टर आहे, एक इतिहासाचा भाग आहे, हे सगळं दिसून येतंय.
नाटक करायला मिळेल असं कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं.
मी पण आहे जरी.
मी पण आहे. खरंच हे म्हणायला.
हॅलो, हाय, नमस्कार मित्रांनो, एंटरटेनर praveen angre या माझ्या युट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं खूप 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 स्वागत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला तर माहितच आहे, चला नाटक बघूया या आपल्या सदराखाली आपण रोज एका नवीन नाटकाच्या तालीमच्या ठिकाणी जातोय, त्यांची तालीम बघतोय, त्यांचं नाटक काय ते जाणून घेतोय, त्यांच्या कलाकारांविषयी जाणून घेतोय. आपण हे सगळं आजही करणार आहोत. पण त्याआधी ज्यांनी ज्यांनी माझ्या ह्या चॅनलला सबस्क्राईब केलं असेल त्यांचे खूप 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 thanks, आणि ज्यांनी ज्यांनी अजूनपर्यंत सबस्क्राईब नसेल केलं त्यांनी प्लीज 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 सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले हे सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही ते इतरांपर्यंत पोहोचवाल. कारण आपला ह्या व्हिडिओचा मूळ उद्देश हाच आहे की ह्या राज्यनाट्य स्पर्धेमधलं प्रत्येक नाटक जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावं, ह्या नाटकातले कलाकार जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावे, त्या नाटकाचा संदेश जे काही म्हणायचं आहे लेखकाला, दिग्दर्शकाला, कलाकारांना, ते जास्तीत जास्त प्रेक्षकांपर्यंत पोहोचावं. म्हणून प्लीज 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 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तर मित्रांनो, आज एक नवीन दिवस, आज आपण नवीन नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी जाणार आहोत. प्रकाश लाड दिग्दर्शित महालक्ष्मी कलामंच प्रस्तुत VEER RATNA BAAJIPRABHU या नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी जाणार आहोत आपण. तर मग जाऊया, बघूया त्यांची तालीम बघूया, नाटकाबद्दल जाणून घेऊया, कलाकारांबद्दल जाणून घेऊया. तर मग चला जाऊया VEER RATNA BAAJIPRABHU या नाटकाच्या तालमीच्या ठिकाणी.
वय पत्रावा पण असं त्या शिवाजीला खरमरीत उत्तर पाठवून द्या. जोवर गडावर बाजी फुलाचे आहे तो शिवाजीच काय, प्रत्यक्ष कृतांत काळाने आला तरी गड घेऊन येणार नाही त्याला.
हो आबाजी, अहो आम्हाला हौस आहे का याची? पण स्वधर्म, स्वदेश आणि स्वराज्याची चाड विसरून यांच्यासारखे लोक जेव्हा स्वतःच्या स्वार्थापोटी परक्यांची गुलामी करून स्वराष्ट्राला व स्वबांधवाला जेव्हा वेठीस धरतात तेव्हा तेव्हा आम्हाला ना इलाजाने शस्त्रेही चालवावीच लागतात.
दादा, चालून येणारा गनिम हा कोणी पारखा नाही, तर तो शिवाजीच आहे. स्वराज्याच्या वेढाने पिसाळलेला आणि बेसावध शत्रूवर अचानकपणे हल्ला करणारा मुत्सद्दी आहे तो.
आपण
तुम्ही दक्षिण तट सांभाळा, तुम्ही भेंडी दरवाजा गाठा आणि मी मध्य मैदानामध्ये उभा राहतो.
काय खोटं म्हणलो?
पुरावा आहे तुमच्याकडे?
बाजी, फुलाजी, तुम्ही शूरवीर आहात, तसेच धर्म जाणणारे आहात. ज्या बांदलांची तुम्ही चाकरी करत आहात त्यांनीच तुमच्या आजोबांना आणि थोरल्या बंधूंना मारले.
म्हणजे स्वतः आदिलशाहीकडून मिळालेल्या जहागिरीवर जगायचं आणि मावळ्यातल्या या रिकाम टेकड्या पोरांचे डोके स्वराज्याच्या नावाखाली बिघडवून उपकार कर्त्याला लुटायचा. वा वा राजे, म्हणजे बाहेर तुमचं राजेपण आणि हे असलं स्वराज्य प्रेम.
आमचं वैर आहे ते जुलमी असलेल्या सत्ताधीशांशी. तुम्ही आमचे आहात आणि आमचेच राहाल.
आणि आम्ही हे खरं मानावं.
बेशक बेशक खरं माना बाजी. आई भवानीची शपथ घेऊन सांगतो की तुम्ही आम्हास वडिलांसमान आहात. कधी काही आमच्याकडून काही कसूर घडली तर बेलाशक आमचा कान पकडा, तो तुमचा अधिकारच राहील. आणि आमच्या शब्दांवर विश्वास नसेल तर तुमच्याशी गैरवर्तन केल्याबद्दल बेशक आम्हाला सजा फरमावा. औक्षवंत हो. थांब सखू. विठोजी, अहो राजा सुद्धा माणूसच असतो, त्यालाही मन भावना असतात, पण जबाबदारीच्या ओझ्यामुळे त्याला सामान्य माणसासारखं जगता येत नाही. आंबील मराठी माणसाचं शक्तिवर्धक पेय आहे ते. आंबील आज कितीतरी दिवसांनी कानावर पडतायत हे शब्द. शबरीची उष्टवलेली बोरं प्रभू रामचंद्रांनी मोठ्या प्रेमानं खाल्ली, कारण त्यात नितांत भक्ती आणि श्रद्धेचा रस होता. तुमच्या घरच्या आंबीलमध्ये तुमच्या मंडळींच्या आणि सखूच्या प्रेमाचा रस आहे. सखू सखू या नावानेच आम्ही सुखावून जातो. आमच्या मुलीचं नाव देखील सखूच आहे. तिच्यात आम्हाला तीच दिसते, तोच निरागस भाव, तोच करारीपणा, तेच.
ऐसी क्या बात हो गई कि आपने इस नाचीज़ सिद्दी जौहर को याद फरमाया?
सिद्दी जौहर आदिल शाही के इस डूबते हुए चांद को बचाने हमें तुम्हारे मदद की सख्त जरूरत है।
जहां पनाह, इस सिद्दी जौहर के होते हुए किसकी मजाल है जो आदिल शाही तख्त की ओर अपनी आंख भी उठाकर देख सके.
जो आदिल शाही को भी पूरे इस्लाम को मिटा.
के आखिरकार जिसने हमारे सरदार अफजल खान को नाखूनों से चीर दिया, सऊदी के बेताज बादशाह चंद्रराव मोरे और कृष्णाजी बांगर को जिसने खत्म किया है। जो मुल्क हमें कुतुब शाह से मिला, उसको अपने मुल्क से जोड़ने वाला सिवा सिवा हमारे सर का सरदार बन चुका है।
कि पहले शिकार को घेर लो, फिर उसे तड़पाओ और फिर सही मौके का इंतजार करके उस पर आक्रमण करो, जिसके कारण वो कुछ गलती कर बैठे और आसानी से हमारी पकड़ में आ जाए।
बहुत खूब।
तर मित्रांनो, अंधारातले तारे ह्या आपल्या सदराखाली आपण त्या नाटकातल्या कलाकारांशी बोलतो. त्या नाटकातले कलाकार जे कित्येक वर्ष काम करत आहेत, कित्येक वर्ष अभिनय करतायत, दिग्दर्शन करतायत, लेखन करतायत, पण तरीही त्यांना पाहिजे तसं नाव, पाहिजे तशी प्रसिद्धी, पाहिजे तशी ओळख मिळालेली नाहीये. तर थोडासा छोटासा प्रयत्न आपला आहे ह्या अंधारातले तारे या सदराच्या निमित्ताने की त्या सगळ्या कलाकारांना, त्या सगळ्या लेखकांना, दिग्दर्शकांना आपण छोटीशी का होईना एक ओळख देण्याचा प्रयत्न करतोय, लोकांसमोर, प्रेक्षकांसमोर आणण्याचा प्रयत्न करतोय. तर मग चला, अंधारातले तारे या सदराला आपण सुरुवात करूया. आता आपल्या बरोबर आहेत या नाटकातले अजून एक मुख्य कलाकार प्रदीप रेवाळे सर. सर, कसं वाटतंय हे सगळं? म्हणजे हे नाटक बघताना मला खूप म्हणजे भन्नाट वाटतंय, मजा येते. तर तुम्हाला करताना कसं वाटतंय हे नाटक?
<laughs> खूप मजा येते. म्हणजे ऐतिहासिक नाटकाची आवड आहे.
हा
मी सुद्धा मगाशी प्रणय सरांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही सुद्धा खेडेगावातूनच आलेलो आहोत. नमनाची सुरुवात म्हणजे आमच्यासारख्या हौशी कलावंताची सुरुवात खरं तर मांडवातूनच होते, नमन सुरुवात होते.
हा हा
आणि मग नमनातून सुरुवात होता होता जेव्हा आम्ही शहरी विभागात जेव्हा येतो तर मग काही शहरी विभागामध्ये जे नाटक करणारी जी मंडळी असते त्यांच्या सानिध्यात आल्याच्या नंतर ऑटोमॅटिक आपला कल त्या साईडला जातो आणि नमनाची आवड असल्यामुळे मग नाटक करायची आवड निर्माण होते. आणि मग बघता बघता म्हणजे मलाही वाटलं नव्हतं की कधी मी ऐतिहासिक नाटक करेन. याआधी मी कौटुंबिक गावाकडची नाटकं केलेली, कॉमेडी नाटकं केलेली आहे, पण ऐतिहासिक नाटक करायला मिळेल असं कधी स्वप्नातही वाटलं नव्हतं. या महालक्ष्मी कलामंच मुंबई या नाट्यसंस्थेमध्ये हौशी कलावंत आहेत सगळी सगळी कलावंत सकाळ म्हणजे सर्व्हिस करणारे आहेत आणि वेळ मिळेल त्यानुसार नाटकामध्ये काम करणार आहेत.
हम्म.
या कलामंचाचं पहिलं नाटक जे होतं ते वीर शिवाजी. वीर शिवाजी नाटकामध्ये मला ती पहिली संधी मिळाली आणि मग तिथून या कलामंचाचा एक भाग झालो, तो आजपर्यंत या कलामंचासोबत आहे. आणि मग खरं तर या नाटकाची म्हणायला लागेल तर या नाटकाची सुरुवात आम्ही 4 वर्षापूर्वी करणार होतो.
ओ हो हो.
4 वर्षापूर्वी या नाटकाचं पूजनही झालं आणि लॉकडाऊन लॉकडाऊन नंतर हे नाटक पूर्णपणे तिथे थांबलं.
ओ. थांबलं.
आणि मग आता राज्यनाट्याला जर आपला एंट्री घ्यायची असेल तर आपल्याकडे एक चांगलं नाटक असायला पाहिजे. मुळातच आधी महालक्ष्मी कलामंच या ऐतिहासिक नाटकाचा वारसा जपते यासाठी, कारण अनेक कलावंत आज तुम्ही इथे बघितलं तर बरेच कलाकार आहेत इथे. कुठल्याही कलाकाराला असं वाटू नये की मला या नाटकात भाग घेता नाही आला, म्हणून या सगळ्या कलावंतांना म्हणजे जवळपास 23 ते 25 कलाकारांना एकाच रंगमंचावरती आणण्यासाठी हा महालक्ष्मी कलामंचाचा अट्टाहास असतो.
हा. आणि म्हणजे मुख्य म्हणजे काय माहितीये मित्रांनो, कुठलंही एक नाटक असतं आणि त्याच्यामध्ये इतकी मोठी कास्टिंग असते 23-25, त्यावेळेस कुठेतरी एखादा किंवा 7-8 कलाकार असे असतात की हा ठीक आहे, आला आणि गेला, आला आणि गेला. पण मी आता इथे पहिला अंक बघितलाय, कुठेही असा एकही कलाकार असा नव्हता की फक्त आला आणि गेला. तो कलाकार दिसून येतोय, तो आहे, एक कॅरेक्टर आहे, एक इतिहासाचा भाग आहे, हे सगळं दिसून येतंय. तर ह्यासाठी खरंच मी लेखकांना आणखी दिग्दर्शकांना दाद देईल की जबरदस्त तुम्ही काम केलेलं आहे.
नक्कीच नक्कीच.
आणि सब म्हणजे मी तर म्हणेन परीक्षकांची कसोटी लागणार आहे ऍक्च्युअली. म्हणजे मी ज्यावेळेस हे सुरू केला हा सदर चला नाटक बघूया, त्यावेळेस एक एक नाटक माझ्या समोर येत गेलं. आणि कसं असतं म्हणजे म्हणतात की नाटक जवळ बघून, जवळून बघावं, पहिल्या रांगेतून बघावं.
जाऊन पहा.
तर तसं मी तर पीठातनं बघितल्यासारखं सगळी नाटकं बघतोय, त्यामुळे मी जास्त त्या नाटकांबरोबर अटॅच होतोय आणि त्या नाटकांमधून मला काहीतरी बरंच काही शिकायला मिळतंय. तेव्हा प्रत्येक नाटक बघताना मला असं जाणवतंय की अरे यार, हे मागच्या नाटकापेक्षा हे मस्त आहे, अरे हे चांगलं आहे, आणि आज जे बघितलंय ते तर खूपच भन्नाट आहे.
याचं सर खरं श्रेय जाईल ना तर ते आमचे दिग्दर्शक लाड सर. लाड सर आमच्याकडे म्हणजे आधीपासून आहेत, वीर शिवाजी नाटकापासून त्यांनी दिग्दर्शन केलं तेव्हापासून आहे.
हा.
मुळातच आधी वीर शिवाजी नाटक चालू असताना आम्हाला कधी असंही वाटलं नव्हतं की या नाटकानंतर तेवढ्याच ताकदीचं नाटक पुन्हा आमच्या पदरात पडेल आणि आम्ही ते नाटक करण्याचा आम्हाला कुठेतरी एक आस्वाद मिळेल असं आम्हाला कधीच वाटलं नव्हतं. पण मग योगायोगाने विद्याधर शिवणकर सर भेटले. ऍक्च्युली त्यांची अनेक नाटकं अशी आहेत की ती कौटुंबिक आहेत, सामाजिक आहेत, कॉमेडी आहेत आणि ते स्वतः अभिनेते सुद्धा आहेत, दिग्दर्शक सुद्धा आहेत, निर्माते सुद्धा आहेत.
अच्छा.
त्यांनी जेव्हा हा लवाजमा बघितला महालक्ष्मी कला मंचाचा, मग त्यावेळी त्यांनी पहिल्यांदा आमचे कलामंच प्रमुख आहेत संजयजी मांडवकर यांच्याकडे शब्द टाकला की सर माझ्याकडे असं असं मी नाटक लिहायचा प्रयत्न करणार आहे, तर माझी अशी इच्छा आहे की ते नाटक महालक्ष्मी कलामंचातर्फेच रंगमंचावरती यावं. आणि आमची मग जे काही आम्ही पदाधिकारी आहोत या कलामंचाचे, चर्चा झाल्यानंतर थोडी चर्चा वाढत गेली. मग असं वाटलं की अरे यार, एकच नाटक चालवतोय आपण, चला आपण व्यावसायिक म्हणून सर हे नाटकाचे आमचे दररोज अजिबात नसतात, केवळ फक्त छत्रपतींचा इतिहास लोकांपर्यंत पोचावा इतकाच हा अट्टाहास असतो.
बरोबर आहे. पोहोचवला.
आणि याचं सगळं श्रेय जर बघायला झालं तर दोन्ही नाटकांपासून आता हे नाटक जे आज रंगमंचावरती आपण राज्यनाट्याच्या स्वरूपात आपण पहिल्यांदा पदार्पण करतोय, त्याचं संपूर्ण श्रेय प्रकाशजी लाड सर, संजय मांडवकर सर आणि आमचे बाचिंग सर आहेत, मनोज पाताळे सर आहेत. सगळ्यात महत्वाची एकच गोष्ट सांगेन की बरेचशी आता राज्यनाट्याची नाटकं मी सुद्धा पाहिलेत, या आधी सुद्धा पाहिलेत. हौशी नाटकं, हौशी कलाकारांचा एक संच असतो, पण बऱ्याच वेळेला असं होतं की तिथे कलावंतच फक्त हौशी असतात.
हा.
संगीत, लाईट्स हे हौशी कलावंत करत नाहीत, हे बाहेरचेच असतात ज्यांच्याकडे अनुभव आहे असा.
नाही. हो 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 हो.
इथे आमच्या महालक्ष्मी कलामंचाची मोठी ताकद आहे की संगीतकार हे आमचेच हौशी कलावंत म्हणून, लाईट्सवाले सुद्धा आमचेच. त्यामुळे हा एवढा लवाजमा पाहताना ह्या नाटकाची खूप मजा येते करताना.
नाही, आणखी म्हणजे तुम्हाला एक गंमत सांगेन. मी नाटक जेव्हा करायला सुरुवात केली आणि मला चांगले म्हणजे प्राईज वगैरे मिळाले, दिग्दर्शक, कला, ऍक्टर म्हणून वगैरे, आणि मी गावी गेलो होता, मला वाटलं होतं गावी खूप म्हणजे मी कोकणातला, अरे वा एक नाटकातला ऍक्टर आला, नाटकात काम करतो. पण गावी कोणी विचारत नव्हतं मला, कारण की नमनामुळे, कारण की आपल्या घरी प्रत्येक कलाकार असतो, प्रत्येक जण नमनामुळे.
हो,
आणि हे कोकणाला एक वरदान मिळालं आहे, मी म्हणेन नमन म्हणजे की प्रत्येक घरामध्ये एक काय दोन दोन तीन तीन कलाकार घडवणं हे नमन काम करत आहे.
नक्कीच
तर खूप म्हणजे नमनाला मी बोलतो ना एक वरदानच म्हणेन कोकणाला मिळालेलं आणि या रंगभूमीला मिळालेलं एक वरदान म्हणेन.
नक्कीच.
आणि दुसरं म्हणजे मी म्हणेन की परीक्षक जे आहेत त्यांचे खूप प्रॉब्लेम होणार आहेत. म्हणजे जे प्रत्येक नाटकातून मी तर जाणवलं आता 2 किंवा 3 कलाकार चांगले कलाकार असले तरी प्रत्येक नाटकातून 2 किंवा 3 कलाकार ते निवडतात, हा चांगले आहेत. पण ह्या नाटकात कोणाला देणार, कोणाला एक चांगला म्हणजे एक ऍक्टर म्हणून काय प्राईज देणार, कोणाला देणार? प्रत्येक जण दिसतोय, प्रत्येक जण उठून दिसतोय, प्रत्येक जण जाणवतोय की अरे मी पण आहे बघ. तर ही जशी तुमची कसोटी आहे त्याच्यापेक्षा जास्त मी म्हणेन की परीक्षकांची कसोटी आहे आणि एक प्रेक्षकांना खूप भन्नाट अनुभव मिळणार आहे, तुम्ही देताय, त्यासाठी मी प्रेक्षकांकडून खूप धन्यवाद म्हणेन.
नक्कीच. Thank you,
आणि तुम्हाला ह्या प्रयोगासाठी आणि याच्या पुढच्या सगळ्या प्रयोगांसाठी, आणि मी तर म्हणेन की आधीच्या नाटकाप्रमाणे 37च्या ऐवजी 500 प्रयोग ह्या नाटकाचे व्हावेत ही इच्छा मी तुमच्यासमोर सादर करेन. आणि खूप खूप धन्यवाद तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल.
thank you.
आता आपल्या बरोबर आहेत या नाटकातले महाराजांची भूमिका करणारे प्रणय धाडवे. प्रणय, काय म्हणजे काय सांगता येईल ह्या नाटकाबद्दल ऍक्च्युली? कारण की म्हणजे असं झालंय की खरंच म्हणजे मी स्वतःला भाग्यवान समजतोय की असं वाटतंय की मी खरोखर महाराजांबरोबर बोलतोय की काय. म्हणजे जरी कपड्यांमध्ये नसले तरीही फक्त बोलण्याच्या डायलॉग बाजीने आणखी तुमच्या ज्या पेहराव, तुमचा जो अभिनय आहे, त्या अभिनयाने तुम्ही दाखवून देता की हा खरोखरच आमच्या समोर महाराज आहे. तर हे कसं साध्य केलं सगळं?
खरं तर हे सगळं श्रेय मी माझ्या दिग्दर्शकांना देईन, प्रकाश लाड सरांना. ऍक्च्युली जेव्हा सुरुवात झाली की नाटक करायचं आहे आणि छत्रपतींची भूमिका करणं म्हणजे खूप पुण्य लागतं साठी, म्हणजे आई वडिलांचीच माझ्या पुण्याई म्हणावे लागेल की त्यासाठी मला एक कॅरेक्टर करायला मिळालं. आणि यांचे आशीर्वाद जेणेकरून मला ज्यांनी महालक्ष्मी कलामंचामध्ये मला आणलं, की जे कलामंच आपण नाटक करतोय ते म्हणजे बाचिम काका आणि पाताडे काका, त्यामुळे मी इथे आलो. आणि त्यानंतर मग लाड सरांनी मला नाव सुचवलं की छत्रपती भूमिका करायची. तर खरं तर भीती पण वाटली आणि आनंद पण प्रचंड झाला की छत्रपतींची भूमिका साकारायची आहे. पण एका साईडला भीती वाटली, खूप मोठी जबाबदारी आहे, तसं दिसणं पाहिजे, तसं बोलणं पाहिजे, तसं चालणं पाहिजे.
हो.
पण त्या सगळ्या गोष्टी माझ्याकडून लाड सरांनी करून घेतल्या तंतोतंत. खरं तर माझं हे पहिलंच नाटक आहे.
अच्छा.
याच्या अगोदर मी नमन वगैरे या सगळ्या गोष्टी करायचो, हे नाटक माझं पहिलं आहे, त्यामुळे माझं सगळं श्रेय मी लाड सरांनाच देईन.
हा हा हा. काय वाटतं म्हणजे नमन आणखीन हे नाटक याच्यात काय फरक वाटतोय?
प्रचंड फरक आहे.
हा.
नमन म्हणजे आपण एका गाव पातळीवरती करतो, जे ते आपलीच माणसं असतात, ते आपल्यालाच दाद देतात, किती वाईट करा चांगलं करा, ते आपल्याला दाद देत असतातच.
हो. हा. नाही, नमन म्हणजे मी पण कोकणातला आहे आणि नमन म्हणजे ते बघताना पण एक भारावून गेलेलो असतो आपण, मस्त एक वाटतं. फक्त एक असतं की तिथे थोडंसं जोरात ओरडून बोलणं किंवा एक थोडासा ओव्हर, आणि सगळे हौशी कलाकार असतात ते, पण ते सगळं त्या सगळ्यातून येऊन इथे एक बोलतो ना, एक स्टेबल अभिनय करणं किती कठीण गेलं.
बरोबर. बरोबर. कठीण म्हणजे त्यासाठी खूप प्रयत्न केले आम्ही सगळ्यांनीच, म्हणजे माझ्यासोबत सगळे बाकीचे जेवढे कलाकार आहेत माझ्या कलामंचामध्ये त्या सगळ्यांनी मला खूप चांगला सपोर्ट केला की काही झालं तरी तू करणार, होणार तुझ्याकडून.
हा.
मला भीती वाटत प्रत्येक वेळेला की होईल की नाही होईल, होईल की नाही होईल. प्रत्येक जण आहे ते सपोर्ट करत बसते टायमिंग टाइम, कुठे चुकतोय तिथे त्यांनी सांगितलं की हे बरोबर नाही होत आहे, हे सुधार. अशा 4 महिन्याच्या तालमीनंतर आता जे काय चालू आहे ते स्टेबल मध्ये चालू आहे.
नाही खरं आणखी मित्रांनो मी सांगेन, म्हणजे इतर संघांना आणि इतर कलाकारांना मी सांगेन की कलाकार जेव्हा एक कॅरेक्टर, एक ऍक्टर उभा असतो किंवा एक नाटकामध्ये असतो, त्यावेळेस लेखक, दिग्दर्शक जितके महत्वाचे असतात तितकेच त्याच्या साथीचे जे कलाकार असतात ते सुद्धा महत्वाचे असतात. त्यांची सुद्धा साथ लाभणं आणि त्यांचे जे इनपुट्स असतात ते सुद्धा खूप महत्वाचे असतात. ते मला तरी वाटतं की इथे खरंच सगळे म्हणजे प्रत्येक जण पोळीच आहे, कोणीही कमी असं नाहीये. त्यामुळे मला तर तेच आहे की प्रत्येकाने प्रत्येकाला सांभाळून घेतलेले आहे आणि प्रत्येकाला सांभाळून म्हटल्यापेक्षा प्रत्येकाला उचललेलं आहे की तू हे कर मग मी हे करतो, तू असं कर मग मी तसं करतो, ह्या सगळ्या गोष्टी.
बरोबर. बरोबर. हा.
तर खरंच मी म्हणेन की हा संघ आणि हा सगळे कलाकार खूप भन्नाट आहेत.
आणि ह्या अशा वातावरणात काम करायला मिळते, खरंच भाग्यवान आहे. म्हणून की खरंच परत एकदा आवाहन करेन की हे नाटक बघायला या तुम्ही. प्रेक्षकांनो, तुम्ही खरंच जर हे नाटक नाही पाहिलं तर खूप काही मिक्स करणार आहे एवढं तर नक्की आहे. तर तुला ह्या प्रयोगासाठी आणि ह्याच्या पुढच्या सगळ्या प्रयोगांसाठी खूप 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 शुभेच्छा.
धन्यवाद.
धन्यवाद. तर मित्रांनो, आता आपल्या बरोबर आहेत ह्या नाटकातील मुख्य कलाकार बाजीप्रभू यांची भूमिका करणारे संदीप शिंदे.
नमस्कार.
नमस्कार. तर काय सांगाल, म्हणजे पहिलं तर मी तुमच्याकडे टाळ्या वाजवेल. म्हणजे तुमचा अभिनय, तुमचा जो आवाज आहे कणकणीत, तुम्ही मला दाखवून दिलं खरंच की म्हणजे तुम्ही पण प्रत्येक कलाकाराने दाखवून दिलं की कलाकार कसा असायला पाहिजे स्टेजवर.
बरोबर.
तर काय म्हणाल, तुमचा हा पहिलं तुम्ही विचार की हा प्रवास कधीपासूनचा आहे?
हा प्रवास म्हणजे विद्याधर शिवणकरांनी हे नाटक लिहिलेलं आहे आणि आमचे सर म्हणजे प्रकाश लाड यांनी दिग्दर्शन.
प्रकाश लाड.
ज्यावेळी स्क्रिप्ट आली की हे राज्यनाट्य स्पर्धेला आपल्याला करायचं आहे, त्यावेळी मला असं वाटलं की छोटासा कुठला तरी रोल असेल आपण करूया. स्क्रिप्ट वाटल्याच्या वाचली पूर्ण खूप आवडली, त्यामुळे नक्की रोल कुठला हा माहिती नव्हता. म्हणजे जेव्हा प्रत्यक्ष तालमीला ज्यावेळी सगळ्यांना बोलवण्यात आलं त्यावेळी सुरुवातीचे डायलॉग म्हणायला लागले, ते म्हटले आणि मग म्हणाले हाच रोल तुला करायचा आहे.
हा.
अरे बरं, ते मी माझं एकदम भाग्यच समजेल की बाजीप्रभूंची भूमिका या नाटकामध्ये मला साकारायला मिळते. त्यामुळे पहिल्यांदा महालक्ष्मी कलामंचांचे मनस्वी आभार. आणि त्यानंतर तुम्ही तर आता पाहतच असाल की म्हणजे हर हर महादेव किंवा पावनखिंड वगैरे हा पिक्चर येऊन गेलेला आहे.
हो.
थोडंसं म्हणजे इतिहासाचं स्वरूप सध्या आहे म्हणजे सध्याच्या पिढीला, आणि त्याच्यामध्ये राज्यनाट्य स्पर्धेसाठी आपल्याला हे नाटक करायचं आहे. त्यामुळे एकतर म्हणजे हे चॅलेंज आहेच. दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये अलग अलग पद्धतीचे म्हणजे जसे पैलू अलग अलग आहेत, म्हणजे बाजीप्रभू म्हणा, सिद्धी जोहर म्हणा किंवा शिवाजी महाराज म्हणा, कुठलाही कॅरेक्टर घेतला तरी तुम्ही मगाशी म्हणाला त्या पद्धतीने की अलग अलग पद्धतीचा अलग कॅरेक्टर आहे.
हो.
त्यामुळे हे प्रकाश लाड सरांनी आम्हाला ह्याच्यातून घडवलेलं आहे. महत्वाचं पाठांतर त्यांनी जवळजवळ 2 महिने आमचं करून घेतलं आणि त्याच्यानंतर मग ह्या तालमी ज्या आता जवळजवळ आम्ही करतोय 4 महिन्यापासून, तर म्हणजे हे रात्रीचीच तालीम. आणि बघू आता स्पर्धेमध्ये काय निकाल लागेल माहिती नाही, पण 100% द्यायचा आम्ही प्रत्येकजण प्रयत्न करू.
नाही म्हणजे खरंच म्हणजे स्पर्धेमध्ये काय निकाल लागेल ह्याचं मलाही आता काही घेणं देणं नाही राहिलेलं. म्हणजे तुम्ही जे प्रेक्षक येतील त्यांच्या मनामध्ये हे नाटक वर्षानुवर्ष राहणार आहे हे मात्र नक्की आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
तर मला काय सांगाल, म्हणजे ह्या तुमच्या कॅरेक्टरसाठी तुम्ही काय तयारी केली आहे?
कॅरेक्टरसाठी म्हणजे तयारी म्हणजे तसं म्हणजे एकतर बाजीप्रभूंचा थोडासा अभ्यास केलेला आहे, म्हणजे तो लहानपणापासून आपल्याला माहिती आहे, पण अजून त्याच्यामध्ये काय बरीचशी पुस्तकं वगैरे वाचून आम्ही थोडासा प्रयत्न केलेला की साधारणपणे कुठेतरी त्या साईडला आपण झुकावं.
हा.
आता ते तसं म्हणजे एकतर वेशभूषा, त्याच्यानंतर त्यांची जी बॉडी शैली होती त्या पद्धतीने आता थोडीशी माझे काय कारणास्तव नाहीये, पण याच्यापेक्षा थोडी डबल असते माझी, वर्कआउट करून आम्ही केलेली आहे ती जेव्हा म्हणजे करतो आम्ही.
हा. अच्छा.
पण आता बघू अजून थोडेसे दिवस आहेत, त्याच्यामध्ये बऱ्याचशा गोष्टी होतील ना असं नाही. आणि म्हणजे ही साधारणपणे ही तयारी सध्या आहे आणि पाठांतरावर जोर जास्त आहे आमचा.
नाही, खूप छान. म्हणजे मी परत एकदा प्रेक्षकांना आवाहन करेन की खरंच तुम्ही हे नाटक बघायला या आणि तुम्ही प्रत्येक कॅरेक्टर म्हणजे बाजीप्रभू असतील, महाराज असतील, प्रत्येक कॅरेक्टर तुमच्या लक्षात राहणार आहे. इतकं ठळकपणे मांडलं गेलेलं आहे कॅरेक्टर इथे या नाटकामध्ये.
हो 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 होय होय
म्हणजे कुठलंही एकही कॅरेक्टर आहे ना दुर्लक्षित होत नाही.
दुर्लक्षित होत नाही. बरोबर बरोबर.
आणि मुळामध्ये प्रत्येक कॅरेक्टरने आपल्याला उठाव केलेलं आहे, म्हणजे एकदम ठळक मांडलेलं आहे की हा मी पण आहे.
मी पण आहे.
जरी
खरं श्रेय म्हणायला गेला तर ते विद्याधर शिवणकर त्यांची जी त्यांनी लेखन केलेलं आहे, लेखन शैली जी आहे त्याला दादच नाहीये, कारण त्यांनी ज्या पद्धतीने त्यांनी वाक्यरचना केलेली आहे सुंदर सुंदर, त्यामुळे तो आम्हाला एक जोश येतो त्या वाक्याबरोबर जाण्याचा.
हा लेखन शैली.
आणि दुसरं म्हणजे दिग्दर्शक प्रकाश लाड सर, त्यांनी त्या पद्धतीने आम्हाला करून घेत आहेत ते, त्यामुळे आता बघू.
हो हो हो. नाही, खरंच म्हणजे कुठल्याही नाटकाच्या किंवा कुठल्याही कलाकृतीचे मूळ असतात लेखक आणि लेखकानंतर दिग्दर्शक.
<laughs> हो, दिग्दर्शक, बरोबर
म्हणजे लेखकाने जे मांडलंय, लिहिलंय ते दिग्दर्शकाने तितक्याच प्रभावीपणे मांडणं महत्वाचं असतं, खूप गरजेचं असतं.
बरोबर,
आणि प्रकाश सरांनी एवढं म्हणजे खूप म्हणतो ना, काय म्हणू आता, म्हणजे खरंच झालंय की काय बोलू आणि काय नाही, असं एवढं एकदम भारावून गेलेलं सारखं झालेलं आहे. तर प्रेक्षकांना मी खरंच विनंती करेन की तुम्ही हे नाटक बघायला या आणि खूप तुम्हाला काही एक मोठा अनुभव, एक ग्रँजर एक नाटक बघायला तुम्हाला मिळणार आहे हे नक्की आहे.
अनुभव मिळेल मिळेल. हो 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 हो
तर thank you तुम्ही आमच्याशी बोलल्याबद्दल आणि तुम्हाला ह्या नाटकाबद्दल आणि याच्या पुढच्या सगळ्या प्रयोगांसाठी शुभेच्छा.
धन्यवाद धन्यवाद सर, धन्यवाद धन्यवाद सर.
हाय. तर मित्रांनो, आपण VEER RATNA BAAJIPRABHU या नाटकाच्या तालीमीच्या ठिकाणी जाऊन आलो आहोत. आणि म्हणजे काय बोलू ना आता पुढे, म्हणजे तुम्ही जर हा व्हिडिओ सुरुवातीपासून इथपर्यंत बघत आलाय तर मग तुम्हाला कळलंच असेल की मला काय नेमकं बोलायचं आहे, काय सांगायचं आहे, मी काय अनुभवलंय त्या तालमीच्या ठिकाणी. त्यामुळे जास्त काही बोलण्यात अर्थच नाही. जे काही आहे ते म्हणजे मला, मी म्हटल्याप्रमाणे की मला हे नाटक पूर्ण थिएटरमध्ये बघायचं आहे, तो अनुभव मला थिएटरमध्ये घ्यायचा आहे. वेशभूषा, ती बोलीभाषा, महाराज, बाजीप्रभू, हे सगळं मला थिएटरमध्ये बघायचं आहे. त्याच्यामुळे मी फक्त एकच अंक ह्या तालमीचा पाहिला आहे. त्यामुळे मला पूर्ण नाटक थिएटरमध्ये बघायचं आहे. तेव्हा तुम्हीही या थिएटरला बघा. तर कधी 24 तारखेला, 24 डिसेंबर 2025 रोजी संध्याकाळी ठीक 7 वाजता साहित्य संघात गिरगाव येथे. तर तुम्हाला माहीतच आहे की या नाटकाची तिकीट फक्त 15 रुपये आहे आणि 15 रुपयात तुम्ही एक भन्नाट अनुभव घेणार आहात. एक खूप म्हणजे खूप अविस्मरणीय क्षण असतील कदाचित तुमच्यासाठी. तर तुम्ही नक्की बघा, नक्की उपस्थित राहा या नाटकाला. मी येणारच आहे, तेव्हा तुम्ही या. तुमच्या घरच्यांना, शेजारी पाजाऱ्यांना, तुमच्या मित्रमैत्रिणींना, सगळ्यांना घेऊन या, मोठ्या संख्येने घेऊन या. मी तर म्हणेन या, भेटूया. तोपर्यंत बाय बाय.